माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भगवा नाही हा हिंदू आणि सनातन दहशतवाद आहे असे विधान केल्याने मोठा वाद निर्माण झालाय. त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करत शिवसेना आणि युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी खेड येथे शनिवारी संध्याकाळी आंदोलन केलं. शिवाजी महाराज चौकात आंदोलन करत कार्यकर्त्यांनी चव्हाण यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. युवा सेना जिल्हाप्रमुख दर्शन महाडिक यांनी सांगितलं की भगवा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान आहे. भगव्याला दहशतवादाशी जोडणं हा हिंदू धर्माचा अपमान आहे. त्यांनी पुढे म्हटलं की काँग्रेस सरकारच्या काळात भगवा दहशतवाद असं बोललं जात होतं. त्यावेळी चव्हाण पंतप्रधान कार्यालयात मंत्री होते तेव्हा ते गप्प होते. आता सतत हिंदू धर्माविरोधात बोलत आहेत. या वक्तव्यामुळे हिंदू धर्म, सनातन आणि राष्ट्रवादाचा अपमान झाल्याचं युवा सेनेचं म्हणणं आहे. कार्यकर्त्यांनी चव्हाण यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली असून माफी न मागितल्यास मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.
PrithvirajChavan यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा म्हणून भगवा दहशतवाद न बोलता हा हिंदू दहशतवाद आहे, त्याचबरोबर हिंदू दहशतवादासोबतच सनातन दहशतवाद आहे असं वक्तव्य केलेलं आहे. ज्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं, जेव्हा या सर्वांना हिंदू दहशतवाद ज्यावेळेला भगवा दहशतवाद बोललं गेलं त्यावेळेला हे पृथ्वीराज चव्हाण PMO ऑफिसमध्ये राज्यमंत्री म्हणून कार्यरत होते. आणि ह्या त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण होते कुठे? हा भगवा दहशतवाद बोललं जायचं. आणि आता हे पृथ्वीराज चव्हाण बोलतायत की हिंदू दहशतवाद आहे, हा सनातन दहशतवाद आहे. सनातन हिंदू आणि राष्ट्रप्रेमी लोकांचा हा सनातन आणि हिंदू सर्व एक आहे. सनातन आणि हिंदू धर्माबद्दल त्यांना बोलण्याचा कोणताही अधिकार नाही. जर त्यांना एवढाच पुळका आला असेल आणि हिंदू धर्माविरुद्ध सतत बोलायचं असेल, त्यावेळेला ऑपरेशन सिंदूर झालं, आमच्या सैनिकांना, आमच्या जवानांनी जेव्हा बलिदान दिलं आणि परंतु बलिदानानंतर जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं, जेव्हा ऑपरेशन महादेव झालं, त्याला चांगलं सक्सेस मिळालं. आणि त्यावेळी देखील हे वाचाळवीर पृथ्वीराज चव्हाण विरोधात बोलतात की हे सरकार हे देवतांच्या नावाने ऑपरेशनची नावे ठेवतायत. अमेरिकेने जेव्हा लादेनचा जेव्हा हल्ला केला, लादेनचा खात्मा केला, त्यावेळी लादेनचा खात्मा केल्यानंतर त्या देखील ऑपरेशनचं नाव हे नेपच्यून स्पियर म्हणून ठेवण्यात आलं होतं. आपली भारतीय संस्कृतीनुसार आपल्या देवांचे नावे ठेवणे ऑपरेशन केले गेले. त्या पृथ्वीराज चव्हाणांना त्रास होतो कुठे? तर बाहेरच्या देशामध्ये जे देवतांच्या नावाने ऑपरेशन केले जातात, तर आपल्या देशामध्ये हिंदू देश, आपल्या भारत देशामध्ये हिंदू समाजांच्या देवतांवरनं जर देवांवरनं नावं ठेवली गेली, त्या पृथ्वीराज चव्हाणचं दुखतंय कुठे? हा पृथ्वीराज चव्हाण हा देशद्रोही नव्हे, हा हिंदू धर्मविरोधी आहे. आणि आम्ही सर्व हिंदू समाजाचे लोक, आम्ही शिवसेनेचे लोक, हे आम्ही सर्व समाजाला सोबत घेऊन चालतो. मात्र आमच्या धर्माविरोधात, सनातन धर्माविरोधात, सनातन विरोधात, हिंदू धर्माविरोधात कोण बोललं तर आम्ही खपवून घेणार नाही. आणि आज शिवसेना युवासेना रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने, युवासेनेच्या खेडच्या वतीने मी त्यांचा जाहीर निषेध करतो.